नाशिकच्या बातमीकडे वळूयात. नाशिकच्या गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि गोदावरी नदीच्या पाणी पातळीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. गोदा काळावरील रस्त्यावरती पाणी आल्यामुळे नागरिकांची गैरसोय सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती होताना दिसते. आपण या दृश्यात बघू शकतो. पावसाचा जोर वाढल्यास पाणी पातळी आणखीन वाढू शकते. याचा सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी mukul kulkarni यांनी.
नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे, त्यामुळे गोदाकाठावरील रस्त्यावर देखील आता पाणी यायला सुरुवात झाली आहे. आपण गोदाकाठाचं जे वाहनतळ आहे त्याच्या बाहेर उभा आहोत. मागच्या बाजूला जो पाण्याचा प्रवाह आपल्याला बघायला मिळतोय हे खरं तर वाहनतळ आहे, तिथून पाणी हे बाहेरच्या बाजूने आलेलं आहे. उजव्या बाजूला ramkund आहे, रामकुंडाच्या बाहेरच्या बाजूला हे पाणी आता झेपावताना बघायला मिळते. जे गंगा गोदावरी मंदिर आहे, अतिप्राचीन मंदिर आहे, ज्याची रोज सायंकाळी इथे गोदेची पूजा केली जाते, ते मंदिर देखील पाच ते सहा फूट पाण्याखाली गेलेलं आहे. माझ्या डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे सर्व जी गोदाकाठावरची छोटी छोटी दुकानं होती, पूजा साहित्याची, धार्मिक पुस्तकं विक्रीची, ही दुकानं, ह्या टपऱ्या देखील आता सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये पावसाचं पाणी येऊ शकतं त्यापासून सुरक्षित ठिकाणी ह्या टपऱ्यांना हलवण्यात आलेलं आहे. याच पाण्यातून, याच रस्त्यावरून इथे धार्मिक विधीसाठी येणाऱ्या भाविकांना ये जाय करावी लागते. त्यामुळे स्वतःचे जीवाची काळजी घेऊन, खबरदारी घेऊनच कुठलंही कार्य करा अशा सूचना यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे. सध्या पावसाचा जोर काही प्रमाणामध्ये कमी आहे, परंतु धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर जर वाढला तर धरणामधनं पाण्याचा विसर्ग अधिकाधिक केला जाईल आणि त्यानंतर इथली पाण्याची परिस्थिती अधिकाधिक गंभीर देखील होऊ शकते. कॅमेरामॅन mayur balkete Mukul Kulkarni, ABP Majha, Nashik.